Kolhapur, सांगली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3000पेक्षा अधिक लहान मोठ्या मंदिरांचं व्यवस्थापन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं केलं जातं. पण या समितीच्या सचिवपदी पूर्णवेळ अधिकारी नाही. दर 6 महिन्यांनी नव्या सचिवाची नियुक्ती केली जाते. त्यातून सचिवपदाचा खेळ खंडोबा सुरू आहे. आता देवस्थान समितीच्या सचिवपदी Kolhapur महापालिकेचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांची 15 दिवसांपूर्वी नियुक्ती झाली. पण अजूनही त्यांनी त्या पदाची सूत्र स्वीकारलेली नाहीत. पण या परिस्थितीत देवस्थान समितीच्या कामकाजावर विपरीत परिणाम होतोय.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीला राजकीय आणि प्रशासकीय दृष्ट्या महत्त्व आहे. त्यामुळे या समितीवर वर्णी लागण्यासाठी अनेकांची धडपड असते. गेली 5 वर्ष देवस्थान समितीचं अशासकीय मंडळ कार्यरत झालेलं नाही. अध्यक्षपदासह सदस्यांची नियुक्ती शासनाकडून झालेली नाही. त्यामुळे सध्या जिल्हाधिकारी हेच देवस्थान समितीचे प्रशासक आहेत. सन 2021 पासून देवस्थान समितीवर प्रशासक राज सुरू आहे. गेल्या 4 वर्षात महाविकास आणि महायुती अशी 2 सरकारं सत्तेवर येऊनही देवस्थान समितीला अध्यक्षांसह अशासकीय सदस्य मिळालेले नाहीत. त्याचबरोबर सचिव पदाचा सुद्धा खेळखंडोबा सुरू आहे. देवस्थान समितीच्या सचिवपदी उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती होते. विजय पोवार यांची बदली झाल्यापासून गेली 4 वर्ष या पदाचा खेळखंडोबा सुरू आहे. 3 सप्टेंबर 2021 रोजी पोवार यांची बदली झाली. त्यानंतर देवस्थान समितीच्या सचिवपदाचा अतिरिक्त कार्यभार धर्मादाय सह आयुक्त कार्यालयातील अधीक्षक शिवराज नाईकवाडे यांच्याकडे सोपवण्यात आला. 16 मार्च 2023 रोजी तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी नाईकवाडे यांना मूळ पदावर पाठवून देवस्थान समितीच्या सचिवपदाचा कार्यभार राधानगरीचे तत्कालीन प्रांताधिकारी सुशांत बनसोडे यांच्याकडे सोपवला. गेल्या वर्षी त्यांचीही बदली झाली आणि ऑगस्ट 2024 पासून पुन्हा शिवराज नाईकवाडे यांच्याकडे सचिवपदाची सूत्र देण्यात आली. पण ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा नाईकवाडे यांच्याकडील सचिवपदाचा कार्यभार काढून घेण्यात आला. त्यांच्या जागी Kolhapur महापालिकेचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त आणि सध्या उच्च तंत्र शिक्षण विभागाचे अप्पर सचिव म्हणून कार्यरत असणारे केशव जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पण त्यांची नियुक्ती होऊन 15 दिवस झाले तरीही त्यांनी या पदाची सूत्र हाती घेतली नाहीत. सुमारे 1500 कोटी रुपये खर्चाच्या श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची पूर्ण क्षमतेनं अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. सध्या अंबाबाई मंदिरातील गरुड मंडप, मनकर्णिका कुंड, नगारखाना इमारत यांच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. अशावेळी देवस्थान समितीला पूर्ण वेळ सचिव असणं गरजेचं आहे. पण तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी आपल्याच मर्जीतील अधिकारी असावा अशी राज्यकर्त्यांची भूमिका असल्यामुळेच देवस्थान समितीच्या सचिवपदाचा खेळखंडोबा सुरू आहे.